एकमेकांसारखं असणं गरजेचं नाही आहे, तर एकमेकांसाठी असणं गरजेचं असतं. खरं तर मागून प्रेम मिळत नाही, तर ते समोरच्यांच्या मनात असावं लागतं. जीवनात प्रत्येक प्रश्नांना कधीच ठाम अशी उत्तरे नसतात आणि कदाचित उत्तर मिळाले तर मात्र ते प्रश्नच बदलतात. आपण अनुभवाला असालच, म्हणून जेवढं आयुष्य आहे स्वतःच्याच इच्छेसाठी जगा. आयुष्यात जोडलेली चार माणसं व त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द ही खरी संपत्ती ज्याच्याजवळ आहे तोच खरा श्रीमंत. पैसा म्हणजे श्रीमंती नाहीच. माझ्या मते तुमच्या जवळच्या लग्नाला किती लोक आले त्यापेक्षा तुमच्या मयताला किती लोक आले होते यात त्यांना आयुष्य आणि केलेल्या कर्माची वजाबाकी समजते. हे हवं किंवा असतं नक्की कशासाठी? नशीब उजळून पुन्हा खाईतही पडतं कशासाठी? जगात सत्य असताना असत्य कशासाठी? विश्वासू माणूसच आपला विश्वासघात करतो कशासाठी? राहायला सुंदर घर पण तरीही मोठ्या बंगल्याची हाव कशासाठी? इच्छा असताना देखील पूर्ण होत नाहीत कशासाठी? अंगी रामाचा एकही गुण नसून बायको मात्र हवी ती सीतेसारखी कशासाठी? ओठावर हसू असतं मग डोळ्यात पाणी कशासाठी? आयुष्याशी जुळवून घेताना आयुष्यच संपणार मग प्रेमाच्या विरहाचे दुःख कशासाठी? जीवन सुंदर आहे म्हणून ते अजून सुंदर करणार येणारे दिवस आनंदाचे का जगू नये? माणूस सोबत कमवलेला पैसा व संपत्ती घेऊन जात नसतो हे प्रत्येकजण म्हणत असतो, पण कमवलेली चार लोकं आणि माणुसकीचं फक्त त्यांच्यासोबत असते. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते अजून सुंदर कसं करता येईल असं जगा. याचा अर्थ काय होतो तर आपण आत्ता ऐकलेलं आहे की काय, मनात दुःख असताना ओठावर हसू कशासाठी? मग ओठावर हसू आहेच तर मनात दुःख कशासाठी? मग आपल्याला लटकं का होईना पण हसत जगावं लागतं. मग त्या जगण्यासाठी आपण खरेखुरंच जर आपण आनंदाने जगलो, त्या दुःखालाच आनंद मानला तर नाही का आपण आनंदी जगू शकत? तर बघा, म्हणजे मला तर कळलेला तो अर्थ आहे की जसं की ओठावर हसू आणि मनात दुःख कशासाठी? मग आपण मनातूनच आनंद ठेवला तर नाही का आपण आनंदी होणार, असं मला वाटतं. तर बघा तुम्हाला काय वाटतं. तर असो, सकाळ झालेली आहे. सकाळी सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि मॉर्निंग व्ह्यू झाल्याच्यानंतर काय केलेलं आहे, सकाळी सकाळी थोडीशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि आज मात्र फेसलेस व्हिडिओ आहे आपला, पण तुम्हाला छान छान म्हणजे पॉझिटिव्ह वाटण्यासाठी सकाळचं मॉर्निंगचं वातावरण मात्र तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर असो, काय झालेलं आहे, रांगोळी वगैरे झाली की सुंदर असा सकाळी सकाळी एनर्जेटिक शेक आपण बनवलेला आहे. तो कशाचा बनवलेला आहे तर खारीक, केळी आणि सफरचंद हे तिन्ही मिक्स मी बनवलेला आहे. तर असो, शेक वगैरे बनवून झाला, भेंडीची थोडीशी भाजी केली आणि नंतर बनवलेली आहे आपली भरली वांग्याची चमचमीत अशी रेसिपी. तर ह्या रेसिपीसाठी एकदम सोपी रेसिपी आहे आणि मस्त पितळेच्या कढईमध्ये बनवलेली आहे. तर बघा, सर्व साहित्य मी अगोदर काढून घेतलं. साहित्य मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. जसं की आपल्याला लागणारे आपल्या चवीनुसार सगळे मसाले आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही तीळ किंवा खोबरंसुद्धा घेऊ शकता. खोबरं मी इथं फोडणीला घेतलेलं आहे, जसं की लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा घाला. सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते इथं जिरे मोहरी टाकली की फोडणीला टाकलेलं आहे. आपली ही फोडणी झाली की जे सर्व मिश्रण एकत्र केलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट, धने पावडर, जिरे पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हे सर्व मसाले जे आहेत थोडंसं पाण्याचा हात टाकून काय केलेलं आहे, ओले केलेले आहेत, जेणेकरून घट्ट वाटण ह्या वांग्यामध्ये बसावं. तर हे सर्व वाटण जे आहे ते मी वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि मस्त तेलामध्ये वांगे काय केलेले आहेत, थोडेसे फ्राय केलेले आहेत. फ्राय का करायचे आहेत आपल्याला, वरती अगोदर कोणी कोणी काय करतं, रस्सा बनवतं आणि त्यामध्ये टाकतं, तर ते जास्त म्हणजे शिजायला पण वेळ घेतं आणि आपला जो रस्सा आहे ना तो पटकन आटून जातो. त्यासाठी अगोदर थोडेसे फ्राय करायचे, म्हणजे ते तिखटा मिठात फ्राय केले जातात आणि त्याची चव त्यामध्ये उतरते. आणि नंतर मग थोडेसे वाफाळून झाले की त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला असे फ्राय ठेवायचे असतील तर तसेही ठेवू शकता. मी फ्रायच केलेलं आहे, पण काय केलेलं आहे, थोडंसं वाटणाचं जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ते आणि थोडीशी वाटण बनवलेली थाटी आहे ना तीसुद्धा मी धुवून टाकलेली आहे. बस सुरुवातीला मिक्सरचं भांडं धुवून तेवढं पाण्यामध्ये शिजून दिलेलं आहे. त्यानं काय होतं तर थोडंसं मसाला पण शिजला जातो आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला सगळं शिजून द्यायचं आहे. तर ते शिजल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, वाटणाची जी परात आहे ना ती परात याच्यामध्ये धुवून टाकलेली आहे. एवढी छान सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण सगळ्यांना आवडणारीसुद्धा आहे. आत्तापर्यंत आपण वांगी खात नव्हतो आणि खाल्ले तरी पण चुकून माकून खातोच कधीतरी, कारण आपल्याला कामाच्या ओघामध्ये लक्षात नाही राहत. तसंच माझ्याकडून झालेलं आहे. कालच्या गुरुवारी मी तुम्हाला दत्त जयंती आहे म्हणून सांगितलेली आहे, पण फक्त गुरुवारी होती म्हणून माझ्या लक्षात होतं, पण कोणत्या गुरुवारी होती हे मात्र माझ्या लक्षात नव्हतं. आणि ते फक्त गुरुवारी आहे म्हणून मी घोकत होते आणि नंतर लक्षात नाही राहिलं आणि ते मी तुम्हाला पूजा वगैरे केली ते काही वाईट नाही आहे. गुरुवार होता, छानच होतं, चांगलंच झालं. पण दत्त जयंती आहे हे मी तुम्हाला सांगितलं 8 दिवसा अगोदरच, कारण कसं आहे 4 तारखेला दत्त जयंती आहे आणि मी सांगितलं तुम्हाला 27 तारखेला. तर असं तेवढ्यासाठी माफी मागते. आणि इथे आपली रेसिपी बघा किती छान चमचमीत तयार झालेली आहे. आवडली तर नक्की ट्राय करून बघा. आणि नंतर आपल्या प्रमाणानुसार ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मंद आचेवर ह्याला शिजून द्यायचं आहे. म्हणजे राहिलं साहिलं सगळा मसाला पण शिजून निघतो. वांगी शिजायलासुद्धा वेळ लागतो. कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा अशी पातेल्यात शिजवलेली वांगी कधीही चांगली. कुकरमध्ये पण पटकन शिजतात असं काही नाही आहे, पण सवय मला तर ह्याच्यामध्येच कढईमध्येच करायची आहे. असो, आपली भाजी झालेली आहे. सकाळी सकाळी आपला स्वयंपाकाचीच गडबड असते म्हणून फक्त आज तुमच्याशी शेअर केलेला आहे मॉर्निंगचा स्वयंपाक. तर इथं चपात्यासुद्धा मी काय केलेल्या आहेत, लगेच करून घेतलेल्या आहेत, कारण मुलींना डबे वगैरे द्यायचे होते आणि मलासुद्धा जॉबला जायचं होतं. थंडीच्या चपात्या जास्त लाटत नाही येतं, पण ज्यावेळेस आपण कणिक छान सैल मळवतो ना आणि थोडीशी भिजून देतो त्यावेळेस चपात्यासुद्धा छान येतात. भले तुम्ही कितीही घाईमध्ये करा किंवा कशाही करा, पण त्याचा आकार कसा येतो त्याच्यापेक्षा त्यात नरम किती येतात, मऊ किती होतात त्या पण जास्त महत्त्वाचं आहे. तर असं आपली वांग्याची भाजी झालेली आहे. वांग्याची भाजी झाल्यानंतर वांगं शिजलेलं आहे की नाही हे कशावरून समजतं, तर आपल्याला काय करायचं आहे, वांग्याचा देठ जो आहे ना तो दाबून बघायचा आहे. तो देठ शिजला की पूर्ण वांगं शिजलं जातं, म्हणून वांगं कधीही शिजताना देठाशी बघायचं असतं. तर चला, रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.